आपल्या भागात जे साहेब डाळिंब शेतकरी आहेत, जे तेल्यानं ग्रस्त झालेत किंवा सेटिंगसाठी त्रस्त झालेत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
तुम्ही पण आपलं प्रोडक्ट वापरावं आणि रिझल्ट घ्यावं असं माझी इच्छा आहे.
हां, नाही वापरतात तरी पण फेल जातात, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
पुरेपूर वापरत नाही ते.
अगदी बरोबर.
दोन किलो टाकले की साले यांनी टाकले म्हणायचे.
तुम्हाला भूक लागली आणि पापड खाल्लं तर जेवलं म्हणायचं का त्याला?
नाही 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 तसंच सगळं पौष्टिक पाहिजे, ताट भरून पाहिजे,
जेवण कसलं पाहिजे आणि ताट भरून पाहिजे. म्हणजे पंचपक्वान असेल तर तुमचं काय होणार, तब्येत सुद्धा धष्टपुष्ट राहणार. तसं एस सी टी वैदिकचं जर सगळे प्रोडक्ट वापरले तर ती टेक्नॉलॉजी वापरली.
राहणार. टेक्नॉलॉजी मी तर कुठल्या नवीन येते ते पहिला प्रयोग करतो माझ्या मळ्यामध्ये.
त्यावेळेला एस सी टी वैदिक होतं म्हणजे कृषी अमृत आणि आर एन पी एच फक्त आपण बेसोलच देत होतो. त्यावेळेचा रिझल्ट आणि एस एस एम आल्यानंतरचा रिझल्ट काय बदल जाणवतोय?
एक दहा वीस टक्के वाढ वाटते सर, उत्पन्नमध्ये जास्त वाढते.
दहा ते वीस टक्के उत्पादनात वाढ होते.
म्हणजे पहिला माझं ते कलांगडीचं फळ वगैरे सहा किलोचं असा लेवलमध्ये येत होते, त्या टायमाला हायेस्ट माझं आठ साडेआठ किलो झाले.
हां, म्हणजे किती किलो वाढलं?
दोन दीड किलो दोन दीड किलो वाढलं होतं, वाढलं.
दीड ते दोन किलो. हे एस एस एमचा रिझल्ट आहे हा. म्हणजे आपण ज्या वेळेला आर एन पी एच आणि कृषी अमृत होतं त्याला सहा किलो येतं, त्यात पण आपण समाधानी होतो.
त्यावेळी बावीस टनाचं माझं उत्पन्न होतं, ते बत्तीस टनाला आलं होतं अर्धा एकरचं.
हम्म
ह्या वर्षी
ह्या वर्षी बत्तीस म्हणजे किती वाढलं हो?
दहा टनाचा फरक पडलं होतं. रोपं तेवढं, क्षेत्र तेवढं, जमीन तेच.
सगळं तेवढं. म्हणजे दहा टनाचे पैसे किती झाले साहेब?
एक साधारण एक दहा लाख रुपये तर होते.
म्हणजे एस सी टी वैदिकवर तेवढा खर्च येतोय का?
तर पन्नास साठ हजारमध्ये सगळं गुंडाळते.
सगळं बास होतं अर्धा एकरा. किती मनगण जरी वापरलं तरी सुद्धा तेवढं बास होतंय.
पन्नास साठ पन्नास साठ हजार
एस एस एम आपलं जरी वापरलं तर उत्पादनात
जरा वाढत एक दहा वीस टक्के तीस टक्केपर्यंत वाढते.
वाढ होते आणि जो आपण जो खर्च करणार आहे प्लॉटवर त्या तो सगळा खर्च कव्हर करून टाकते.
हां, ते कवर करते.